नमस्कार. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा 13पैकी 13 जागांवरती दणदणीत विजय. ठाकरेंच्या विजयाने सध्या शिंदेगटातील आमदारांची बोलती बंद. काही मंत्री देखील ठाकरेंच्या विजयाने अचंबित. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुका काही दिवसांवर येऊन पोचल्या असतानाच राज्यात वेगवेगळ्या निवडणुका पार पडत आहेत. मात्र शिंदेगटातील आमदार उद्धव ठाकरेंची वेळ घेत आहेत की आमची जागा सुरक्षित करण्यासाठी, परंतु उद्धव ठाकरे मात्र त्या आमदारांना वेळ देण्यास टाळाटाळ करत आहेत. यात ज्या ज्या आमदारांनी मातोश्रीवरती अतिशय गंभीर टीका केली, या आमदारांना मातोश्रीच्या अंगणात देखील उभे करू नका असे सक्त आदेश उद्धव ठाकरे यांनी दिले आहेत. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंच्या विजयाला सध्या मराठवाड्यातून सुरुवात झाली आहे. संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरेंचा हा सर्वात मोठा दणदणीत विजय आहे. 13पैकी 13 जागांवरती हा विजय प्राप्त केला आहे. नेमकी कोणत्याही निवडणूक? मित्रांनो, सध्या कृषी उत्पन्न बाजार समितीसह खरेदी विक्री महासंघासह कारखान्याच्या निवडणुका सध्या जोर धरत आहेत. यात सध्या संभाजीनगरमधील कन्नड, गंगापूर या भागातील सध्या निवडणुकांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा बोलबाला पाहायला मिळतोय. उद्धव ठाकरेंची ताकद या भागात नसताना देखील, शिंदेगट भाजप वरचढ असताना देखील लोकांनी मात्र उद्धव ठाकरेंच्या पारड्यात मतं टाकल्यामुळे सध्या ठाकरे मराठवाड्यामध्ये अतिशय जबरदस्त लीडवरती असल्याचं पाहायला मिळत आहे. याचाच फटका येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकामध्ये शिंदेंना आणि महाविकास भारतीय जनता पार्टीला बसणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? विधानसभेमध्ये उद्धव ठाकरे भाजपचं आणि शिंदेगटाचं पानिपत करतील का? नक्कीच यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या.